कोकणचे प्रवेशद्वार म्हणून गडहिंग्लज विभागाला पाहिले जाते. कोकणात अथवा गोव्याला पर्यटनासाठी जायचे असेल तर गडहिंग्लजमधूनच आपल्याला जावे लागते. पर्यटक विशेष करून गडहिंग्लजमधून कोकणाकडे जाताना विश्रांती अथवा जेवण करायचे असेल तर बऱ्यापैकी पर्यटक हे गडहिंग्लजमधील साई प्लाझा हॉटेलची निवड करतात.
मंडळी, कारणही तसेच आहे. हॉटेल साई प्लाझा हे 1994 पासून खवय्यांच्या अखंड सेवेत आहे. 1994 पासून खवय्यांच्या आवडीनिवडी जाणून जे ग्राहकांना हवं आहे ते सर्व काही एकाच छताखाली देण्याचा प्रयत्न हॉटेल साई प्लाझा आणि त्यांचे मॅनेजमेंट करत आहे. म्हणूनच विविध राज्यातील पर्यटक असो किंवा गडहिंग्लज विभागातील सर्वसामान्य नागरिक असो, सर्वांच्याच पसंतीचे म्हणून साई प्लाझा हॉटेलकडे पाहिले जाते.
साई प्लाझा शंकेश्वर गोवा राज्यमार्गावर प्रशस्त जागेत आलिशान वास्तू टुमदारपणे उभी आहे. सर्वच ग्राहकांच्या व खवय्यांच्या जिभेचे चोचले येथे पुरवले जातात, कारण 1994 पासून ग्राहकांच्या सेवेत असणाऱ्या साई प्लाझा हॉटेलमध्ये अनुभवी व विनम्र असा स्टाफ आहे. येथे असणाऱ्या मिथिला रेस्टॉरंटच्या माध्यमातून महाराष्ट्रीयन, पंजाबी, चायनीज, मालवणी व अस्सल कोल्हापुरी उत्तम जेवण व लज्जतदार डिशेस येथे उपलब्ध आहेत. याशिवाय सर्वच खवय्यांची साई प्लाझाची विशेष थाळी खवय्यांना नेहमीच भुरळ घालते. मीटिंग, वाढदिवस व पार्टीसाठी सुसज्ज हॉल, मीटिंगसाठी लागणारे प्रोजेक्टर, वाढदिवस व पार्टीसाठी लागणारे करमणुकीचे उपकरणे येथे उपलब्ध आहेत. तसेच आजवर विविध राज्यातील सामाजिक, राजकीय, सहकार व विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर साई प्लाझावर राहून गेले आहेत. महाराष्ट्रातील मोठमोठ्या शहरामध्ये जी नामवंत हॉटेल आहेत, त्या हॉटेलमध्ये जी सेवा दिली जाते ती सेवा गडहिंग्लज विभागातील फक्त साई प्लाझा हॉटेलमध्ये दिली जाते. त्याचबरोबर हॉटेलमध्ये 12 AC व नॉन AC रूमची सोय आहे. याशिवाय येथे free home delivery, free WiFi देखील आहेत. फॅमिली रूम, फॅमिली डायनिंग, हिरवाईने नटलेली गार्डन, प्रशस्त पार्किंगची सोय व सुरक्षिततेसाठी म्हणून CCTV कॅमेरे आहेत. अशा विविध वैशिष्ट्यांमुळे साई प्लाझा हॉटेल गडहिंग्लज विभागात सर्वात बेस्ट हॉटेल म्हणून ओळखले जाते.
3 दशकांची यशस्वी वाटचाल पूर्ण करत असताना हॉटेलचे मालक ॲडव्होकेट VS Patil live today मराठीशी बोलताना म्हणाले की हॉटेल साई प्लाझाच्या मॅनेजमेंटने आजवर ग्राहकांच्या आवडीनिवडींना प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला आहे.
ग्राहक देवो भव या म्हणीनुसार नेहमीच ग्राहकांच्या रूपात देव म्हणून ग्राहकांना उत्तम क्वालिटी व विनम्र सेवा आम्ही देत आहोत. म्हणूनच आजवर आपल्या हॉटेलमध्ये सामाजिक, राजकीय, सहकार व विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्ती येथे आवर्जून येत असतात व हॉटेलच्या आणि फॅसिलिटींचा आस्वाद घेतात. आपल्या येथे येणारा प्रत्येक ग्राहक आमच्याकडे असणाऱ्या विविध वैशिष्ट्यांमुळेच समाधानी होऊन जातो. तेव्हा आपणही एक वेळ हॉटेल साई प्लाझाला भेट द्या.
यंदाच्या 31 डिसेंबरच्या अनुषंगाने हॉटेल साई प्लाझा ग्राहकांच्या व विशेष खवय्यांच्यासाठी सज्ज असून यंदाच्या सरत्या वर्षाला निरोप देताना आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी हॉटेल साई प्लाझालाच यायला लागतंय. 31 डिसेंबर रोजी हॉटेलमध्ये उत्तम शाकाहारी, चिकन, मटन, फिश यामध्ये लज्जतदार डिशेस तसेच महाराष्ट्रीयन, मालवणी, पंजाबी, अस्सल कोल्हापुरी असे विविध प्रकारचे जेवण आपल्यासाठी स्पेशल असेल. तर वाट कसली पाहताय? आपल्या कुटुंबासोबत, आपल्या मित्रमंडळींसोबत सरत्या वर्षाला निरोप देऊया. 31 डिसेंबरचा आनंद द्विगुणित करूया सर्वांच्याच आवडीच्या हॉटेल साई प्लाझासोबत.